नक्कीच मथुर असला म्हणजे आपला सर्जा सुंदर पण असणार ते.
सगळी बैल तिथे येणार.
म्हणजे आपली एक फॅमिली झालेली आहे आता राहुल भाईंच्या सोबत ना आपले एक घट्ट नातं झाले, त्या नात्याविषयी काय सांगाल?
हो. नातं काय, नातं प्रेमाचं नातं आहे चांगलं नातं आपलं असं टिकत राहावं. कोणाचं बी असले तर असं कोण टिकत राहावं सगळं.
नक्कीच ना. आता पुढचं पण काही नियोजन असतील मथुरचं, मला वाटतं आपल्याला माहिती असतील ते.
नाही का आता मुंबईला, आता मुंबईला उतरेल तो.
बैल मुंबईला येईल का?
हा, येईल बहुतेक मुंबईला बैल, नाहीतर घाटाला समजा कोरेगावचं मैदान आहे ती झाल्यानंतर येईल. पण आता कोरेगावचं मोठं मैदान लागणार हिंद केसरी बारा तारखेला.
तिथं आपला मथुर असणार का?
हो, मथुर येणार. या क्षेत्रात आपली पहिले घरची बैल पळत होती. असे ते म्हणजे त्यावेळेला ड्रायव्हर पहिले आम्ही बा- लहान असताना करायचो. आम्ही काय शाळेत जातच नव्हतो, अड्डा बघायचा असायचं इकडे तिकडे. त्याच्यात आपल्या क्षेत्रात उतरलं, त्या क्षेत्रात आपला नाद पुरा झाला.
अ, किती वर्षापासून आपण हा क्षेत्र बघितलं?
सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाली या क्षेत्रात आहे.
अ, मित्रांनो तुम्ही बघू शकता हिंद केसरी ड्रायव्हर म्हणजे विठ्ठल नाना आज मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत सर्जाला घेऊन. अ, सोबत
बारक्या जरा मागं सर, बैल अंगावर येईल नुसतं. मी आप उपटून येतो.
अ, सर्जा आलेला आहे आणि आज निंबाळकर सर नसतील पण मुंबईमध्ये सर्जा उसाटण्याच्या पारंपरिक मैदानामध्ये एक मेच्या या अड्ड्याला आलेला आहे. नाना काय सांगाल?
बैल काय स- ब- बैल आला मग सर आलेच.
सर
सर म्हणजे कसं त्यांचा बैल त्यांचा म्हणल्यावर सर आहेतच म्हणायचं आपण.
आहे तर म्हणजे सर्जा आहे म्हणजे सरच आहे.
सरच आहेत.
हा. तर नाना काय सांगाल आजचा नियोजन कसं काय असणार आहे?
नियोजन काय सरांनीच केलेलं आहे सगळं नियोजन.
आणि एक पारंपरिक मैदान हा सालाबाद प्रमाणे महाराष्ट्र दिनानिमित्त भरवतात प्रवीण पाटील, अ, त्या मैदानामध्ये
हा. ह्या मैदानाचं मी बरेच दिवस झाले मैदान म्हणजे जसं मुंबईत येते तशी माझं मैदान काय असेल असेल वैशिष्ट्य या मैदानाला येतोच मी.
हे येतात ना.
कस कोण नाही कोण बोलावतं या मैदानाला येतोच.
नक्कीच ना, खूप कालापासून आपण या क्षेत्रामध्ये आहात.
हो.
अ, आता मगाशी मी बघेल
ही एक मैदान देसायचं मैदान एक चुकत नाही माझं सव्वीस जानेवारीचं
सव्वीस जानेवारीचा आणि हा एक मेचा हे दोन मैदान म्हणजे सालाबाद प्रमाणे आपण असतातच.
चुकत नाही माझं मैदान. काय ते कसा बी तिथं पोचतोच. हो.
आणि आज सर्जा पण उतरवलाय.
हो.
अ, अजून खूप सारे लोक पण आलेले आहेत सोबत. त्याच्यानंतर ना आपल्याला खूप प्रेम भेटते मुंबईमध्ये. आता मगाशीच बघितले खूप सारे फोटो काढायला येतात लोक, प्रेम भेटतंय काय सांगा?
हम्म. फोटो काढायला तिथे हौस प्रेम भेटते, त्यामुळे आपल्याला आनंद वाटतो सगळ्यात मोठा. असा आनंद पैसे हे करून बी भेटत नाही.
अ, ना आपण या क्षेत्रामध्ये खूप वर्षापासून आहात, कारण अ, एक प्रामाणिक ड्रायव्हर म्हणून आपलं नाव आज घेतला जातो.
हा.
अ, कशी ओळख निर्माण झाली आपली?
या क्षेत्रात आपली पहिले घरची बैल पळत होती. असे ते म्हणजे त्यावेळेला ड्रायव्हर पहिले आम्ही बा- लहान असताना करायचो. आम्ही काय शाळेत जातच नव्हतो, अड्डा बघायचा असायचं इकडे तिकडे. त्याच्यात आपल्या क्षेत्रात उतरलं, त्या क्षेत्रात आपला नाद पुरा झाला.
अ, किती वर्षापासून आपण हा क्षेत्र बघितलं?
सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाली या क्षेत्रात आहे.
सलग सत्तावीस अठ्ठावीस वर्ष ना आतापर्यंत त्याच जोमाने गाडी पळवतात.
हो.
अ, आतापर्यंत ना खूप सारी बैला आपण पळवली, हिंद केसरी बैला, मुंबईमध्ये विशेष कुठले कुठले बैला आपण पळवली?
हो. सगळी म्हणजे टॉपचे बैल जे येते की नाही, टॉपचे बैल सगळी पळवले. त्यात असं नाही की कुठला आत्ता जो एक नंबरला बैल आणि ते ताणला नाही.
सगळे मुंबई घाटावर सगळीकडे बैल आणले स्टॉप.
मुंबईचं. अं, मुंबईच्या शेट लोकांविषयी काय सांगाल? आवर्जून कुठल्या शेट लोकांचं म्हणजे नाव घेणार इकडे या सावलीमध्ये.
आपल्याला कसं आहे, सगळी सारखी म्हणजे कसं आहे, ज्या ज्या त्याच्या बैल असते ती अशी म्हणजे बारीक मोठी, पण सगळी लोक कशी आपल्याला प्रेमानं हाक मारते, त्यामुळे अभिमान वाटतो.
अं, नक्कीच ना, नाना म्हटलं तर एक खूप चांगलं नाव आहे. अं, ज्या ठिकाणी नाना दिसतील त्या ठिकाणी लोकांची आवर्जून गर्दी होते.
हो.
आणि विशेष अं, सर्जा पलवता नि- निंबाळकर सरांचा सर्जा आज अं, यांच्या दावणीतून आला हा सर्जा, गौतम भाई यांच्या.
गौतम भाई.
तर त्यावेळेला काय अपेक्षित होतं का आपलं नाव इतका करेल पुढे जाऊन?
नाही सर, आमचा सरांचा आमचा विषय झाला, म्हणजे नाना आपल्याला बैल घ्यायचाच आहे काय पण, मग म्हणलं बैल घेऊया. तेवढ्यात बायांचा आमचा कॉन्टॅक्ट झाला आणि बैलच घेतला आम्ही डायरेक्ट घेतला आणि घेऊन का आणि बैल नेलाय बी, म्हणजे असं कुठला मुहूर्त बिर्त बघून घरी नेला नाही का नाही, त्या दिवशी गिरण का काहीतरी होतं त्या दिवशी नेलाय आम्ही बैल.
त्या दिवशीच नेला. नक्कीच ना, कारण तुम्ही काही बघ
कसं आहे हो का, नंदी येणारा ते म्हणजे कुठलंही फक्त आपण म्हणतो हे आज आमुषा आहे, पौर्णिमा आहे, तसलं आम्ही काय पाळत नाही.
म्हणजे ते तुम्ही काही पाळत नाही, म्हणजे कुठलं कॅलेंडरवर,
हा. कसं आहे, आपल्या नशिबात आहे तर सगळं ओके आहे.
म्हणजे याच्यासाठी आपलं भाग्य चांगलं असलं तर काही पण चांगलंच आहे.
हा, काय पण चांगलंच असतं.
चांगलं ना. आणि गाड्या पण तुमच्या नेहमी गुलालातच राहतात.
बोलायला असते.
कदाचित कुठली गाडी पडतो, मी तर जास्त करून तुमच्या गुलालातच गाड्या राहिलेल्या बघितल्या.
हा, बोलायलाच असते.
आहेत. उसडणे मैदानामध्ये मागं पण आपण एक गाडी पळवली, अं, सर्जा आणि सुंदर आणि मथुर, त्यावेळेला पब्लिकचा खूप सारा प्रेम भेटला आपल्याला.
हा, सरजा मथुरची नाही, सुंदर मथुर, सुंदर मथुर. हो.
अं, ना मुंबईची पब्लिक आपल्याला प्रेम देतोय. सर्जाविषयी काय सांगाल अजून?
सर्जाचे काय त्यानं चांगलं का नाव बी कमावले, मालकाचं नाव केले, त्यामुळे आनंद आहे.
आनंद आहे. लास्ट टाइम आता सर्जा आपला कुठल्या मैदानामध्ये होता? तिसऱ्या फेऱ्यामध्ये, तीन फेऱ्यामध्ये
आता पेडगावला राहायचा, परत तिथं खाली ह्याच्यात राहायचं तीन फेऱ्यामध्ये आपल्या मुळशीत घोटावड.
मुळशी. अं, नक्कीच ना. अं, आज तो मोठ्या मोठ्या बैलां पळून इतका नाव करतोय. ज्या वेळेला घेतला त्यावेळेला तुम्ही सांगितलं ग्रहण होता, पण एक ग्रहणाला लागलेला एक विशेष चांगला तो भाग्य समजायचा आपण का तो आपल्या दावणीला आलाय.
हा. हो, आम्ही नाही कुठलं तसं काय पाहत, जसं आपल्या नशिबात गुलाल पाहिजे, बाकी काय नाही.
अं, नक्कीच ना.
हा.
अं, निंबाळकर सरांविषयी काय सांगाल? खूप सारा तुमच्यावर विश्वास,
विश्वास त्यांचा, सगळं आपण त्यांचं चांगलं एवढं त्यांच्याविषयी कमीच आहे.
<laughs> त्यांच्याविषयी सांगाल तेवढं कमीच आहे.
हा.
मागे एक मैदान झालता, कुठल्या तरी मैदानाला आम्ही व्हिडिओ बघितला, म्हणजे नोटांचा हार बैलांना, त्यावेळेला मला वाटतं ती बक्षीस पण तो.
ती फौजींनी दिली आहे का इथलं विनोद फौजी म्हणून आहेत वाकेश्वरचं, तर ती लाईव्ह बघत प्रत्येक मैदान बघते. तर त्यांनी मला फोन नंबर दुसरी कोणी घेऊन त्यांनी कॉन्टॅक्ट केलं, तर म्हणले ना ना मी येतो बैलाला बैलाला मला पो हार आणले बैलासनी, म्हणलं या मग त्यांनी हार घालून फोटो काढले.
नक्कीच फौजी लोकांचा पण आपल्यावर खूप सारा विश्वास आहे.
हो.
आपण ज्या मैदानामध्ये असतो ना, आवर्जून मला वाटतं गुलाल झाल्यानंतर खूप खूप साऱ्या लो- मित्रांचा किंवा फौजी लोकांचा आपल्याला फोन फोन येत असेल.
लय फोन येतात मला, नाना दिवसाजवळ तीनशे चारशे फोन होतो.
<laughs> तीनशे चारशे म्हणजे कॉल उचलायला पण टाइम नाही आपल्याकडे, कारण गाडी पलवताना सर्जाला
हा. ना अड्ड्यात ज्या दिवशी अड्ड्यात ज्या दिवशी फोन जवळ नसतो, गाडी एखादा बैल पान सोडला का नाही मैदान चालू झाली की माझ्या फोनच खिशात ठेवत नाही, फोन पोरांच्याकडे देऊन टाकतो, ते संध्याकाळी घ्यायचा गेला.
अ, अनुभव असताना आपण नवीन नवीन ड्रायव्हर होतात, यांना काय सांगू शकता?
नवीन ड्रायव्हरने काय नाही, असंच आपलं हे केलं पाहिजे इमानदारीनं सगळं. कष्टाचं फळ कुठं नाही कुठं मिळत जातं. फक्त इमानदारीने खेळ झाला पाहिजे.
म्हणजे आपल्या प्रामाणिकपणा आज आपला पाहिजे नेहमी.
नेहमी प्रामाणिकपणा पाहिजे.
अ, आज मुंबईमध्ये किती वाजता आपण दाखल झाले?
मी मुंबईमध्ये का रात्री बारा वाजता आले. हा, त्यांच्या तिथं आलते.
रात्री बारा वाजता. अ, कु- कुठं थांबलेले कुठं? राहुल भाईंचे फार्म हाऊसवर.
राहुल भाईंच्या तिथे. हो.
राहुल भाईंशी बोलणं झालं का आपलं?
हो, झाले.
अ, नक्कीच मला वाटतं आज
आत्ताच घरी नाश्ता करून आले त्यांच्या. शुभम रात्री आमच्या घरीच होतं इथे फार्म हाऊसला.
फार्म हाऊसवर.
हा.
अ, मथुर अ, आपला पलतोय त्या दिवशी तीन फेऱ्यामध्ये इतका सारा त्याला प्रेम दिला लोकांनी, बिंजोरचा बादशाह म्हणून तिथं आवर्जून त्याचे उल्लेख होते नावाचे.
ए हो हो ते.
अ, सोबत राजापालाला आणि तिसऱ्या क्रमांकावर गाडी आपली गुलालात राहिली.
हो.
अ, नक्कीच ना, आता पुढचं पण काही नियोजन असतील मथुरचं, मला वाटतं आपल्याला माहिती असतील ते.
नाही का आता मुंबईला, आता मुंबईला उतरेल तो.
बैल मुंबईला येईल का?
हा, येईल बहुतेक मुंबईला बैल, नाहीतर घाटाला समजा कोरेगावचं मैदान आहे ती झाल्यानंतर येईल. पण आता कोरेगावचं मोठं मैदान लागणार हिंद केसरी बारा तारखेला.
तिथं आपला मथुर असणार का?
हो, मथुर येणार.
नक्कीच मथुर असला म्हणजे आपला सर्जा सुंदर पण असणार ते.
सगळी बैल तिथे येणार.
म्हणजे आपली एक फॅमिली झालेली आहे आता राहुल भाईंच्या सोबत ना, आपले एक घट्ट नातं झाले, त्या नात्याविषयी काय सांगाल?
हो. नातं काय, नातं प्रेमाचं नातं आहे चांगलं नातं आपलं असं टिकत राहावं. कोणाचे बी असले तर असं कोण टिकत राहावं सगळं.
अ, आपल्या बोलण्यावर हा नाता टिकला जातो. अ, जसं तुमचं आता प्रामाणिकपणानं बोलणं मला खूप आवडलं, तसंच मला वाटतं निंबाळकर सरांचं ना राहुल भाईंचं जे कॉन्टॅक्ट झालं ते एका बोलण्यामुळेच झालं.
हो. हो.
राहुल भाईंशी आपलं एक नातं जुळलं रणजित निंबाळकर सरांचं, तर त्यांच्या मैत्रीची ना एक या दिली जातं, एक मिसाल दिली जाते.
हा. असंच कोणाचं बी नातं टिकून राहावं ही आपली अपेक्षा आहे.
अ, नक्कीच ना, आपला आनंदाचा खेळ असावा पाहिजे.
हा, अर्जी ती होत जाते पण कोणाचा बी आनंद मी म्हणून तुमचं गाडी पडत नाही व तुम्ही माझी म्हणून पडत नाही, फक्त प्रेम राहिलं पाहिजे माणसाचं.
गाडी झाल्यानंतर पण ना अ, तोच भाव तीच भावना आपल्या मनामध्ये असली पाहिजे समोरच्यासाठी, आणि तुमच्या माध्यमातून नेहमी बघायला मिळते आम्हाला ती.
मनामध्ये पाहिजे. हो.
आज अ, लोकांची गर्दी, सर्जा सुंदर अ, सोबत आता मथुर पण असते कधी कधी आपल्या तिकडे घाटावर, तर तिकडं घाटावरच्या लोकांचं मथुरचं काय म्हणणं आहे मथुर विषय घेऊन?
हो. हो. सगळीकडे कसं आहे, बैल पहिले युट्यूब नव्हतं, आता युट्यूब असल्यामुळे बैल जिकडे तिकडे लगेच कळते. त्यामुळे बैल सगळीकडे फेमस, मालक फेमस राहते सगळे.
अ, नक्कीच मित्रांनो, जास्त वेळ नाही घेऊ, कारण नानाला पण आता थोड्या टायमामध्ये नियोजन करायचं आहे बैलाचा.
हम्म.
आणि तुम्हाला आज हा उसाटणा अड्डा खूप चांगला एक आनंदाचा लाभो, एक गुलाल आपला व्हावं इथं सर्जाला. जसं निंबाळकर सर येतात नेहमी आणि गुलालात राहून जातात, तसं आज पण गुलालात राहून जावं आपला बैल, हीच चॅनल करून शुभेच्छा आपल्या.
हो, धन्यवाद.